नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 40. क्षीणश्रव अहर्तांची निर्भयता. भंते नागसेन, तथागताने सांगितले आहे की अहर्त लोक भयापासून सर्वतः मुक्त झालेले असतात. तथापि राजगृह नगरात धनपाल नावाचा हत्ती तथागतांवर चालून येत आहे असे पाहून 500 क्षीणश्रव अहर्त भिक्षू तथागतास तसेच टाकून आपला जीव मुठीत घेऊन वाट फुटेल तिकडे पळून गेले. त्यातील केवळ आनंद स्थवीर एकटेच काय ते तथागतांच्या संगाती राहिले. भंते नागसेन, हे असे का घडले? ते भीतीमुळेच पळून गेले असावेत का? किंवा तथागतास त्यांचा मृत्यू कळलेला असेलच असा विचार करून त्यांना एकटेच सोडून ते पळून गेले होते की तथागत आपले असीम सामर्थ्य कसे दाखवितात हे पाहण्याकरिता ते पळून गेले होते? भंते नागसेन, भगवंतांचे हे वचन जर खरे असेल की अहर्त लोक सर्व प्रकारच्या भयापासून मुक्त असतात, तर धनपाल हत्ती भगवंतांच्या अंगावर चालून येताच आनंदाशिवाय 500 क्षीणश्रव अहर्त भिक्षू पळून गेले असे म्हणणे चूक ठरते. आणि 500 अहर्त भीतीमुळे पळून गेले हे म्हणणे खरे असेल तर अहर्त लोक भीतीपासून मुक्त असतात असे म्हणणे हे खरे वाटत नाही. हे सुद्धा एक कोडे सोडविण्याकरिता आपणासमोर ठेवीत आहे. महाराज, अहर्त क्षीण भिक्षू भयापासून मुक्त असतात असे भगवंत म्हणाले ते यथार्थच आहे. आणि राजगृह नगरात धनपाल नामक हत्ती भगवंतांच्या अंगावर चालून येत असलेला पाहून 500 अहर्त क्षीणश्रव भिक्षू पळून गेलेत. केवळ त्यावेळी भगवंतांसोबत राहिले ते आनंद स्थवीर असेही सांगितलेले काही खोटे नाही. परंतु त्यांची भयामुळे अशी गाळण उडाली व ते पळून गेले असे नाही, किंवा भगवंताला एकटेच मरू देण्याच्या इच्छेने ते सैरावैरा पळून गेले असेही नाही. अहर्त लोकात भयाची जी काही कारणे असतात ती समूळ नाश पावलेली असतात. त्यामुळे ते सर्व प्रकारच्या भयापासून मुक्त झालेले असतात.
महाराज, जेव्हा कोणी एखादा माणूस जमीन खोदू लागतो तेव्हा पृथ्वी घाबरून जाते का? किंवा मोठमोठ्या समुद्राचा किंवा आणि पर्वताचा भार सहन करताना पृथ्वी घाबरून जाते का? किंवा मोठमोठ्या पर्वतांचा खचून जाण्याची, कोलमडून पडण्याची, भेगा पडण्याची किंवा जळून जाण्याची भीती वाटते का? नाही भंते. का नाही? कारण की त्यांच्यात घाबरून जाण्याचे किंवा भयभीत होण्याचे कोणतेच कारण शिल्लक नसते. महाराज, अहर्त क्षीणाश्रवांच्या बाबतीत सुद्धा असेच असते. या जगात भीतीची जी काही रूपे असतील ती सर्व एकत्र मिळून एखाद्या अहर्ताला घाबरविण्याचा प्रयत्न करू लागले तरी पण त्यांच्या हृदयात कोणत्याही प्रकारचा भीतीचा विकार निर्माण होणार नाही. महाराज, ज्यावेळी त्या 500 अहर्तांच्या मनात असे विचार आले होते की आज नरश्रेष्ठ किंवा जितेंद्रिय भगवान बुद्ध या श्रेष्ठ अशा राजगृह नगरात प्रवेश करताच धनपाल नावाचा हत्ती अगदी समोरून तथागतांवर तुटून पडेल, त्यावेळी देवादिदेव त्या तथागतांचा निष्ठावंत सेवक स्थवीर आनंद हा काही त्यांना सोडून जाऊ शकत नाही. आणि अशा वेळी आम्ही जर त्यांना सोडून गेलो नाही तर आनंद स्थवीरांचा गुण प्रकट होऊ शकणार नाही आणि बुद्धांपर्यंत त्या हत्तीला येण्याची वाटही मिळणार नाही. तेव्हा आम्ही लोक तेथून निघून जाण्यातच हित आहे. असे केल्याने बरेच लोक क्लेशांच्या बंधनातून मुक्त होतील आणि चहूकडे आनंदाच्या गुणांची प्रसिद्धीही होईल. याच एकमात्र विचाराने 500 अहर्त निघून गेले. ठीक आहे भंते नागसेन, आपण फारच उत्तम रीतीने समजून सांगितले. प्रत्यक्षात हे असेच आहे. अहर्तांना त्यावेळी मुळीच भय वाटले नव्हते किंवा ते घाबरूनही गेले नव्हते. चांगल्या विचारानेच ते चहूकडे निघून गेले होते. उपभाग 41. सर्वज्ञतेचे अनुमान. भंते नागसेन, तुम्ही लोक सांगता की बुद्ध सर्वज्ञ होते. तथापि असे ऐकण्यात येते की सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांना त्यांच्या समर्थकांसह संघातून काढून टाकल्यावर चातुमासचे शाक्य आणि ब्रह्मासहमपती हे भगवंतांकडे आले आणि त्यांनी बीज व वासरू यांची उपमा देऊन भगवंतांची समजूत घातली आणि त्यांना क्षमा करविली.
भंते नागसेन, भगवंतांना ह्या उपमा माहीत नव्हत्या का, की जेणेकरून त्या ऐकून तथागतांवर त्यांचा परिणाम झाला आणि त्यांनी त्यांना क्षमा केली? भंते नागसेन, जर त्या उपमा भगवंतांना माहीत नसतील तर त्यांचे सर्वज्ञत्व वादतीत पडते आणि जर ह्या उपमा माहीत होत्या तर उगीच कठोरतापूर्ण त्यांना त्रास देण्याच्या उद्देशाने संघातून काढून दिले असे म्हणावयास सबळ पुरावा मिळतो. याप्रमाणे त्यांच्या करुणेवर आक्षेप घेता येतो. हा सुद्धा आक्षेप आपल्यासमोर ठेवण्यात येत आहे. महाराज, बुद्ध सर्वज्ञ होते, तरी पण त्या उपमांनी त्यांचे समाधान झाले आणि त्यांनी सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांना क्षमा केली. महाराज, भगवान तथागत धर्माचे गुरु आहे. त्या दोन्ही उपमा त्यांनी पूर्वी सांगितलेल्या होत्या. पती आपल्याच वस्तूंनी प्रसन्न होतो. महाराज, पतीकडून मिळालेल्या वस्तूंचा उपयोग करूनच पत्नी त्याला प्रसन्न करून घेते व त्याला मानविते. त्यामुळे तो तिची कोणतीही गोष्ट मान्य करतो. महाराज, याचप्रमाणे चातुमा नगरीचे शाक्य आणि ब्रह्मसहमपती यांनी भगवंतांनीच पूर्वी सांगितलेल्या उपमांचा उपयोग करून त्यांना प्रसन्न केले. आपला आग्रह मान्य करावयास लावला. भगवान तथागतांनी देखील फार छान असे म्हणून आपली स्वीकृती दर्शविली. राजाच्याच कंगव्याने. महाराज, राजाच्याच कंगव्याने न्हावी राजाचे केश नीट करून राजाला प्रसन्न करून घेतो. ते पाहून फार छान असे उद्गार काढून राजा त्यास आपली संमती दर्शवितो आणि न्हाव्याला मागेल ते बक्षीस देतो. महाराज, याचप्रमाणे चातुमा नगराचे शाक्य आणि ब्रह्मा सहमपतीने पूर्वी भगवंतांनी सांगितलेल्या उपमांचा उपयोग करून त्यांना प्रसन्न करून आपला आग्रह मान्य करावयास लावले. त्याप्रमाणे भगवान तथागतांनी देखील फार छान असे म्हणून आपली संमती दर्शविली. उपाध्यायांच्या पिंडपात्राने.
महाराज, कोणी एक सेवा करणारा श्रामणेर त्याच्याच उपाध्यायांनी आणलेल्या भिक्षापात्रातून अन्न काढून आपल्या उपाध्यायास चांगल्या प्रकारे वाढतो. त्यामुळे ते उपाध्याय प्रसन्न होऊन फार छान असे आनंदोद्गार काढून त्यास आपली संमती प्रकट करतात. याप्रमाणेच महाराज, चातुमा नगरचे शाक्य आणि ब्रह्मसहंपती यांनी भगवंतांनीच पूर्वी सांगितलेल्या उपमांचा उपयोग करून त्यांना प्रसन्न करून आपला आग्रह मान्य करविला, जेणेकरून भगवान तथागतांनी देखील फार छान म्हणून आपली संमती दर्शविली. ठीक आहे भंते नागसेन, आपण असे सांगितले त्याचा मी स्वीकार करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.